नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतो उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपलं सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे. या की टोटल पंचेचाळीस शेळ्या आणि दोन बोकड आहे या लॉटमध्ये. आणि शेळ्यांची क्वालिटी बघू शकता आपण, एकदम जबरदस्त क्वालिटीवाल्या शेळ्या आहे. शेळ्या प्रत्येक शेळीवर अशी चमक दिसणार तुम्हाला. टोटल पंचेचाळीस शेळ्या आहे आणि दोन बोकड आहे. आणि सर्व शेळ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या आहे. जास्त करून शेळ्या तर दुसऱ्या वेताच्याच आहे यामध्ये आणि एक पाच सहा शेळ्या तिसऱ्या वेताच्या आहे. तर आपण बघू शकता सर्व शेळ्या एकदम जबरदस्त क्वालिटीच्या आहे. आणि हा पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर मला लगेच खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि या शेळ्या तुम्हाला किलोवरती पण मिळू शकतात आणि नगाप्रमाणे पण मिळतात. तर त्यासाठी अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. नगाच्या हिशोबाने घेतल्या तर तुम्हाला साडेआठ हजार, नऊ हजार, साडेनऊ हजार या दरम्यान शेळ्या भेटतील या. तर आता तर सध्या पंचेचाळीस शेळ्या आहे टोटल. जर कोणाला पाच, दहा, वीस, पंचवीस जर पाहिजे असेल तरीसुद्धा आपण या लॉटमधून घेऊ शकता. आणि जर कोणाला जास्त शेळ्या पाहिजे असेल, शंभर, दोनशे किंवा त्यापेक्षा अधिक जास्त, तर तेही आम्हा आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो तेवढ्या क्वांटिटीमध्ये शेळ्या. आणि यामध्ये खाली शेळ्या आणि गाभण शेळ्या किंवा दोन तीन महिन्याच्या लागलेल्या शेळ्या अशा सर्व मिक्स आहे आणि दोन बोकड पण आहेत. आणि वजनावरती जर घेतलं समजा सरासरी यांचं वजन अठ्ठावीस किलो, तीस किलोच्या दरम्यान या शेळ्यांचं वजन येईल. आणि जे बोकड आहे, बोकडाचं वजन येईल जवळपास पस्तीस किलो ते चाळीस किलो. आणि दोन्ही पण बोकड दोन दातावर दोन दातावरती आहे, मतलब म्हणजे चौदा चौदा महिन्याचे बोकडे आहेत दोन्ही पण, दोन दोन दात कंप्लीट केलेले आहेत. आणि शेळ्या सर्व दुसऱ्या वेताच्या आहे, थोड्याफार तिसऱ्या वेताच्या पण शेळ्या आहेत. पण शेळ्याची आपण क्वालिटी बघू शकता, एकदम जब जबरदस्त क्वालिटीवाल्या शेळ्या आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर मला खाली लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आणि रेट पण एकदम कमी रेटमध्ये शेळ्या मिळतील तुम्हाला या. जर कोणाला L N M N L एमसाठी शेळ्या पाहिजे असेल, कमी रेटमध्ये जास्त क्वांटिटी पाहिजे असेल तर असा लॉट जर घेतला तर त्यासाठी अगदी बेस्ट राहील. या शेळ्या तुम्हाला कमी रेटमध्ये मिळतील आणि शेळ्या म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटी शेळ्या आहे, एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहे. अशी एक पण याच्यामध्ये शेळी अशी म्हातारी नाही किंवा तुम्ही अशी म्हणजे एक खराब शेळी एक पण नाही याच्यामध्ये. तुम्ही एक एक शेळी बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी पूर्ण शेळ्या एक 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 शेळी दाखवलेली आहे. अशी एक पण शेळी नाही का जिला तुम्ही म्हणता काही खराब आहे.